नुकतीच अहिल्यानगर जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाची बैठक पार पडली. सदर बैठकीत जिल्हास्तरीय अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. या बैठकीत जिल्हा अंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात. यात प्रामुख्यानं सध्या अहिल्यानगर नियंत्रण कक्ष इथं नेमणूक असलेले पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची कोपरगाव शहर पोलीस ठाणे नेमणूक झाली. या नूतन नियुक्तीमुळे कोपरगावकरांमध्ये चांगली चर्चा रंगली. आता नूतन पोलीस अधिकाऱ्यांपुढे कोपरगावमधील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं आव्हान असल्याचं बोललं जात आहे. यातच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची शिर्डीतील कामगिरी, त्यांच्या काळात झालेले दुहेरी हत्याकांड, यानंतर त्यांची बदली आणि आता त्यानंतर पुन्हा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी हे चर्चेत येत असून आता कोपरगावकर नूतन अधिकाऱ्यांकडून दमदार भूमिकेची अपेक्षा वैयक्तिक चर्चेतून व्यक्त करताना दिसत आहेत. शिर्डी असो की कोपरगाव, हे दोन्ही शहर धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत. यामुळे येथील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची मोठी जबाबदारी येथील पोलीस प्रशासनावर असते. यामुळे आता कोपरगाव हे शहर नूतन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या दमदार कामगिरीनं गुन्हेगारी मुक्त व्हावं अशी अपेक्षा सामान्य नागरिकांमधून व्यक्त होताना दिसते.